महायुतीचा विजय निश्चित, दोनशे वीसहून अधिक जागांवर आघाडी. लाडक्या बहिणींसाठी जबरदस्त खुशखबर, आता हप्ता येणार म्हणजे येणार, आता काहीच अडचण नाही, आता फक्त पैसे वाटप. लाडकी बहीण योजनेची सुरुवात ज्या महायुतीने एकनाथ शिंदे साहेबांनी केली होती त्यांचा विजय होतोय. आता विषयच नाही, आता डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये खात्यात येणार, तर काही महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये येणार. जबरदस्त तीन मोठ्या भेटवस्तू महिलांना मिळणार. महायुतीचा विजय हा निश्चित होताना दिसत आहे. पहा, निवडणुकीचा निकाल आज लागतोय. दोन हजार दोनशे वीस च्या जागांवर महायुती म्हणजेच बीजेपी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी या तिघांचं मिळून दोनशे वीसहून अधिक जागांवर आघाडी आहे. आता होणार आहे. फक्त एकच मोठी अडचण याच्यामध्ये निर्माण होते, हप्ता येणार डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये काही महिलांच्या खात्यात, काही महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये, तर जवळपास जवळपास पंचवीस हजार दोनशे रुपये त्या ठिकाणी तुम्हाला आता येणार आहे. आता हे कसे पैसे येणार? लाडक्या बहिणी अत्यंत खुश आहे. लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या दिशेने त्यांनी मतदान केलं आहे. महिलांमध्ये प्रचंड जल्लोष आहे. हप्ते आता यायला उशीर होणार नाही, हप्ते लगेच सुरुवात होतील. पण त्यातच एक बातमी आली रिझर्व्ह बँकेकडून. बँक खात्याच्या संदर्भात एक अतिशय अर्जंट बातमी आलेली आहे, जी प्रत्येक महिलेला जाणून घेणं गरजेचं आहे. पहा, जे बँक खाते तुम्ही तुमच्या याला जोडले होते योजनेसाठी, कोणत्याही योजनेचे तुम्ही आजपर्यंत पैसे घेतले असतील तर त्या संदर्भात रिझर्व्ह बँक जे आहे, पहा, रिझर्व्ह बँक अशी बँक आहे की ती सर्व बँकांना नियंत्रित करते. तर तिने बँकांना आदेश दिलेले आहेत. कशाच्या संदर्भात? तर ज्या सरकारी योजनांचे जे लाभ आहेत ज्या बँक खात्यात येतात, तर त्याविषयी एक नवीन सूचना रिझर्व्ह बँकेने खातेधारकांना, बँकांना दिली आहे. त्यामुळे ही सूचना तुम्ही लवकरात लवकर बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. पहा, अतिशय आनंदाच्या दोन ते तीन बातम्या समोर आल्या. नऊ हजार सहाशे रुपये, पंधरा हजार रुपये काही महिलांना मिळणार. पण सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे, आता हप्ते यायला उशीर होणार नाही, तारीखही त्या ठिकाणी जाहीर आहे. फक्त रिझर्व्ह बँकेचे जे हे जे नवीन सूचना आली आहे बँक खात्याच्या संदर्भात, ती एकदा फक्त लक्षपूर्वक ऐका, त्याशिवाय व्हिडिओ कृपया बंद करू नका, कारण की आता हप्ता येणार आहे. पण ही जर सूचना व्यवस्थित ऐकून तुम्ही यावर काम केलं नाही तर पहा, पैसे बँकेत येणार आहे. सरकार आता येते, सरकार पैसे टाकत आहे, पण बँक खात्याच्या संदर्भात जर हे तुम्ही ही सूचना व्यवस्थित ऐकून त्यावर काम केलं नाही तर पैसे कदाचित हस्तांतरित व्हायला अडचण येऊ शकते. कारण की बऱ्याचशा महिलांना पहा, बँकेच्या खात्याच्या संदर्भात बऱ्याचशा अडचणी आल्या, बरेचसे प्रॉब्लेम आले, त्यामुळे पैसे यायला उशीर झाला. काहींना एक खटी पैसे आले, काहींना अर्धेच आले, काहींना आलेच नाही, अर्ज भरूनही पैसे आले नाही. तर त्याकरताच ही जी रिझर्व्ह बँक आहे, पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे, तर तिने बँक खात्यासंदर्भात बँकांना निर्देश दिले, ते प्रत्येक महिलांना जाणून घेणं गरजेचं आहे. तर काय आहे ते निर्देश? कोणत्या तीन खुशखबरी, तीन गुड न्यूज महिलांसाठी आले आहे, काय महिलांसाठी आता इथून पुढे बदलणार आहे, कधी हप्ता येणार आहे, बँक खात्याच्या संदर्भात काय करायचंय, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. अतिशय महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. पहा, निर्णय घडी आहे, आता हप्ते येणार, पण बँक खात्याच्या संदर्भात ही सूचना जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. पहा, रिझर्व्ह बँक जी आहे तर तिने बँक खात्याच्या संदर्भात पैसे हस्तांतरणाच्या बाबतीत एक मोठा नियम काढला, जो प्रत्येक बँकेला त्या ठिकाणी लागू होणार आहे आणि प्रत्येक महिलेला देखील लागू होणार आहे. पण त्यातच महायुतीचा विजय होताना दिसतोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी झालेल्या निवडणुकीत दोनशे वीस जागांवर महायुती आघाडीवर आहे. महिलांचं स्वप्न पूर्ण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालू केलेली लाडकी बहीण योजना चालूच राहणार. भवितव्य तिचं धोक्यात नाही, भवितव्य उज्ज्वल आहे. एकवीसशे रुपये त्या ठिकाणी आता तुम्हाला मिळणार, पंचवीस हजार दोनशे रुपये वर्षाला मिळणार आहेत. पहा, तर काही महिलांना पंधरा हजार तर काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये फक्त बँक खात्याचं. पण लाडक्या बहिणीसाठी अर्जंट सूचना आली रिझर्व्ह बँकेकडून, बँक खात्यासंदर्भात एक सूचना आलेली आहे, ती जाणून घेणं गरजेचं आहे. आता सगळ्यात आधी पंचवीस हजार दोनशे कोणत्या महिलांना मिळणार, नऊ हजार सहाशे कोणत्या महिलांना आणि पंधरा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील हे एकदा जाणून घेऊ. आणि लगेच कोणत्या रिझर्व्ह बँकेकडून सूचना आली जी तुम्हाला खूप अर्जंटमध्ये जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की तरच पैसे येतील, नाही तर मग पैसे मुकावे लागतील. कारण काय झालं, आता योजनांचं दुसरं जे पर्व आहे ते सुरू होतंय, त्यामुळे बँक खात्याच्या संदर्भात परत नवीन काही गोष्टी, योजना, नियम सुरू तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आता पहा, पंचवीस हजार दोनशे कसे मिळणार? पूर्वी पंधराशे रुपये जे होते, पंधराशे रुपये जे होते तर दर महिन्याला मिळत होते, पाच महिन्यांचे हप्ते तुम्हाला साडेसात हजार मिळाले. आता वर्षभराच्या जवळपास तुम्हाला अठरा हजार रुपये मिळणार होते, पण सरकारने हप्ता वाढवला, तो केला एकवीसशे रुपये. आता पहा, एकवीसशे रुपये गुणिले बारा जर केलं तर एका वर्षाचे होतात पंचवीस हजार दोनशे रुपये. म्हणजे आता पंचवीस हजार दोनशे रुपये तुम्हाला मिळणार. आणि सरकार पहा पाच वर्ष टिकणार आहे. पंचवीस हजार दोनशे प्रतिवर्ष जरी म्हटलं तर पाच वर्षाचे मिळून तुम्ही जवळपास पहा एक लाख जवळपास तीस हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला पैसे मिळणार आहेत. फक्त तुम्हाला हे काम अर्जंटमध्ये करायचं आहे बँक खात्याच्या संदर्भात, नाहीतर पूर्णच्या पूर्ण पैसे तुमचे येऊ शकतात. दुसरी गोष्ट आहे की पंधरा हजार कोणाला मिळणार, तर ज्या आशा सेविका आहेत तर त्यांना पंधरा हजार रुपयाचे त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे. राहिला प्रश्न आता नऊ हजार सहाशे रुपये कोणाला मिळणार, तर नऊ हजार सहाशे पहा, बऱ्याचशा महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये भरला, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये फॉर्म, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, तर आता त्या महिलांना एकही रुपये आलेला नाही. पहा, सात हजार पाचशे रुपये तुमचे आलेले नाही. सात हजार पाचशे अधिक एकवीसशे किती होतात, नऊ हजार सहाशे रुपये. तर असे नऊ हजार सहाशे रुपये महिलांना अर्जंटमध्ये आता त्या ठिकाणी येणार आहे. तर राहिला प्रश्न कसे येणार, कारण की बँक खात्याचा नियम आला. पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी आहे, पहा ही अशी बँक आहे की जी सर्व बँकांवर नियंत्रण ठेवते, सर्व बँकांना तिचं म्हणणं ऐकावं लागतं. तर त्यांनी खास ग्राहकांसाठी एक विशेष निर्णय घेतला आणि बँकांना खडसावलं, बँकांना त्या ठिकाणी तातडीची सूचना त्यांनी दिली. काय म्हटले ते की केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून ज्या बँक खात्यामध्ये योजनांचे पैसे येतात, सबसिडी जमा होतात, पेन्शन जमा होतात, तर असे जे खाते आहेत तर ते खाते ला जर त्याची केवायसी जर नसेल, केवायसी केली नसेल तर ते खाते गोठू नका, फ्रीज करू नका, बंद करू नका, असे निर्देश भारत भारतीय रिझर्व्ह बँकेने दिले आहेत.
आता पहा, तुमचं बँक खातं तुम्ही कोणत्याही खात्याचं खोललं असेल, पण डीबीटी द्वारे सरकारकडून तुम्हाला पैसे आलेले आहेत. पहा, लाडक्या बहिणीचे आले असतील, संजय गांधीचे आले असतील, पीएम किसानचे आले असतील किंवा कुठल्याही योजनेचे तुम्हाला पैसे आतापर्यंत तुमचा लाभ हस्तांतरित केला असेल, पण केवायसी जर त्याची केलेली नसेल, केवायसी जर झालेली नसेल तर पूर्वी बँक काय करायचे, ते खातं बंद करून टाकायचे, खातं गोठून टाकायचे, खातं फ्रीज करून टाकायचे. पण त्यामुळे रिझर्व्ह बँकेचे जे डेप्युटी गव्हर्नर आहेत स्वामीनाथन जे यांनी त्यांना सूचना त्या ठिकाणी दिल्या, तर ते म्हणले की ग्राहकांना पैसे मिळाले पाहिजेत, ग्राहकांना पैसे कोणत्याही स्थितीत मिळाले पाहिजे, त्यामुळे हे खाते गोठवू नका, त्यांना त्यांचे पैसे मिळणं हा त्यांचा अधिकार आहे. केवायसी न आता केवायसी न करणं किंवा केवायसी करणं तुमच्यासाठी अर्जंट गरजेचं आहे. तुम्ही काय करायचं मी शेवटी तुम्हाला सांगतो. पण केवायसी जर झालेली नसेल तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण बँकात जातो, बँकांमध्ये गर्दी असते, कर्मचारी कमी असल्यामुळे खूप त्या ठिकाणी ही कामं रखडतात. आठ आठ दहा दहा दिवस महिलांना रांगा लावून उभं राहावं लागतं, चकरा मारावं लागतात. रिझर्व्ह बँक म्हणलं ही तुमची चुकी आहे, बँक ग्राहकांची ही चुकी नाही आहे. अशा पद्धतीने महिलांसाठी किंवा जे योजनांचे लाभार्थी पुरुष आहेत, महिला आहेत, यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आली आहे की आता डीबीटीचा इश्यू जरी असला किंवा केवायसी जरी नसली तरी बँकांना सांगितलं ही खाती काही तुम्ही क्लोज करू नका, खाती चालूच राहू द्या, पैसे येऊ द्या. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार लिंकिंग चेक करायचं आहे. आता आधार लिंकिंग कसं चेक करायचं यावर आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचा आधार स्टेटस फक्त ऍक्टिव्ह आहे का बघून घ्या, कारण की आता पहा एक ते दोन दिवसाचा प्रश्न राहिलेला आहे. एक ते दोन दिवसामध्येच तुम्हाला अर्जंट तातडीने त्या ठिकाणी पैसे येणार आहे. त्यामुळे आता गडबड करायची आहे तुम्हाला. पहा, अर्जंटमध्ये हे काम करून घ्यायचं आहे, नाहीतर मग खूप मोठा लॉस तुमचा होऊ शकतो. पंचवीस हजार दोनशे रुपयाचा लॉस. पहा, पाच वर्ष चालणार आहे योजना. एकदा का हप्ता एखादा मागं पडला की फार प्रॉब्लेम होत असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अर्जंटमध्ये हे काम करून घ्या. उद्या रविवार आहे, सोमवारी सकाळी सकाळीच तुम्ही हे जाऊन काम करून घेणं गरजेचं आहे. हे होती अतिशय महत्वाची माहिती. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.